नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज एक अतिशय महत्त्वाचा असा GR घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत की ज्या GRच्या माध्यमातून जे काही आपले कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे जे काही लाभार्थी शेतकरी बांधव होते किंवा जे काही वंचित राहिलेले शेतकरी बांधव होते, तर ते काही कारणास्तव त्या ठिकाणी वंचित राहिलेले आहेत आणि त्याच कारणांच्या काही ज्या काही अटी आहेत तर त्या अटी या ठिकाणी शिथिल करण्यात आलेल्या आहेत किंवा बदलण्यात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भातच एक GR आज राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. तो GR आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण माहिती जाणून घ्या की आपण सुद्धा या GRच्या माध्यमातून पात्र झालेलो आहोत का, हे आपल्याला या ठिकाणी कळणार आहे. परंतु त्या अगोदर जर मित्रांनो आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्यातील जी काही ई पीक पाहणीची अट होती त्या अटीमुळे सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी पात्र ठरलेल्या यादीमध्ये नाव न आलेल्या लाखो शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि मोठा असा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून आज घेण्यात आलेला आहे. याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR निर्गमित करून या ठिकाणी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत की ज्यामुळे राज्यातील जे काही ई पीक पाहणीच्या अटीमुळे अपात्र झालेले जे काही शेतकरी बांधव होते किंवा ज्यांच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीनची नोंद होती परंतु ई पीक पाहणीची नोंद सापडत नसल्या कारणाने या ठिकाणी ते अपात्र ठरलेले होते आणि त्यांनाच आता सोयाबीन कापूस अनुदानासाठी पात्र करण्यात येणार आहे आणि त्याच्याबद्दलच्याच काही अटी आणि नियम या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 23 सप्टेंबर 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याच्या संदर्भात काही चर्चा सुद्धा करण्यात आलेल्या होत्या आणि त्याचबरोबर काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काही कार्यालयांच्या माध्यमातून या ठिकाणी टिप्पणी करण्यात आलेली होती आणि त्याच अनुषंगाने त्यालाच अनुसरून हा एक GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे की राज्यातील सन 2023-24च्या राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत अतिरिक्त सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. काय आहेत सूचना या ठिकाणी आपण बघू शकता की शासन निर्णय दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये खालील सूचना देण्यात आलेल्या आहेत. पहिली सूचना आहे, सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केलेली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर त्यांची नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे जो काही सातबारा उतारा आहे तर यावरती लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देणं अनुज्ञेय या ठिकाणी करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, अशा पद्धतीची सूचना आहे की बाबा सातबाऱ्यावरती नोंद आहे, तलाठ्यांकडे नोंद आहे, बट ई पीक पाहणीच्या पोर्टलला नोंद नाही, असे शेतकरी या ठिकाणी पात्र करण्यात आलेत. दुसरी सूचना काय आहे, ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमती पत्रास अनुसरून आधार संबंधित माहिती पोर्टलवर भरल्यानंतर, म्हणजे जे काही आपली SC agri portal आहे त्यावरती आधार संबंधित माहिती भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी, म्हणजे जसजशी माहिती भरल्या जाईल तशी तशी कार्यवाही करण्यात यावी, अशा पद्धतीचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तिसरी सूचना, महा ITने ई पीक पाहणी पोर्टलवर संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्याच्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज 90 पर्यंत अनुज्ञेय ठेवण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येते. म्हणजे जे काही आपल्या नावामध्ये मिसमॅच त्या ठिकाणी होते की जेणेकरून आपलं नावाचं बँक खातं आणि सातबाऱ्यावरचं पर्सेंटेज 90 पर्यंत येत नव्हतं आणि त्याच्यामुळे काही शेतकरी बांधव या ठिकाणी वंचित राहणार होते, ती अट या ठिकाणून रद्द करण्यात आलेली आहे. आता थोडीफार तफावत जरी असली तरी सुद्धा त्या ठिकाणी अनुदान येईल. चौथी अट आहे सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे काही सामायिक खातेदार अन्य खातेदारांची सहमती घेऊन स्वयंघोषणा प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित त्याकरिता अनुज्ञेय असलेले एकूण अर्थसहाय्य वितरित करण्याची कार्यवाही करण्यात यावी. आणि पाचवी आणि शेवटची अट आणि महत्त्वपूर्ण अट आहे मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदारांकरिता प्रति पीक 2 हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे अनुज्ञेय करण्यात यावी. आता ही अट महत्त्वाची याच्याकरता आहे मित्रांनो की सपोज माझ्याकडे 4 हेक्टर शेती आहे आणि त्यामध्ये 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस आहे, तर मी या ठिकाणी जो काही अनुदानासाठी पात्र आहे तर तो टोटल 4 हेक्टरसाठी मी पात्र असणार आहे, कारण माझे 2 हेक्टर सोयाबीन पात्र होऊन जाईल आणि 2 हेक्टर कापूस या ठिकाणी पात्र होईल. तर अशा पद्धतीनं मला एकूण या ठिकाणी 20,000 अनुदान मिळणार आहे. तर अशा पद्धतीची एक पाचवी आणि महत्त्वाची अट होती किंवा प्रति पीक 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत स्वतंत्र अनुदान या ठिकाणी अनुज्ञेय असणार आहे. अशा पद्धतीचा हा GR आपण www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती बघू शकता. तर अतिशय महत्त्वपूर्ण असा हा GR होता, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता की ज्याच्या माध्यमातून आपली जी काही पीक पाहणीची अट आहे किंवा सातबाऱ्यावरती नोंद आहे, तलाठ्याकडे नोंद आहे, परंतु ई पीक पाहणीच्या पोर्टलला नोंद नाही, तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर जे काही अनुदान आहे किंवा जे काही ई पीक पाहणीचे आहे तर त्या पोर्टलवरती किंवा जे काही आपली 90% अट होती ती सुद्धा रद्द झाली आणि त्याचबरोबर निर्देश आलेले आहेत की जसजशी माहिती आहे तर ती आपल्याला अपलोड करायची आहे आणि अपलोड झाल्याच्या नंतर त्या संबंधितचं अनुदान आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.